आमचे शेतकरी आमची शान. पूर्वी ॲग्रो इंडस्ट्री आपल्या शेतकऱ्यांना सर्वोत्तम गुणवत्तेच्या सेवा प्रदान करण्यासाठी अहोरात्र काम करत आहे. आमचे ध्येय आमच्या शेतकऱ्यांना 100% समाधानाची हमी देणे आहे. पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीचे उत्पादने वापरल्यानंतर आमच्या शेतकऱ्यांचे काय म्हणणे आहे ते ऐका.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव समाधान जाधव, मी पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीकडून आलो आहे. तर आज आपण आलो आहोत चारू तांडा येथील प्रगतशील शेतकरी यांच्या बांधावर. नमस्कार दादा.
नमस्कार.
काय नाव आहे तुमचं?
मदन मोहन राठोड.
एकदा तुमचा पत्ता आणि मोबाईल नंबर सांगा.
मुक्काम चारू तांडा, पोस्ट सावळदबारा, तालुका सोयगाव, जिल्हा संभाजीनगर.
मोबाईल नंबर सांगा.
9049253081.
तर मदन भाऊ, तुम्ही आहे ना आपल्या पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीज या कंपनीचं संजीवनी बायोस्टिम्युलंट तुमच्या या पपईवरती याचे स्प्रे केले.
हो.
तर तुम्हाला किती दिवसापासून स्प्रे झाले आणि किती दिवसापासून तुम्ही वापर करताय, समजा काय रिझल्ट आले तुम्हाला थोडक्यात सांगा.
याच्या आधी आम्ही सर्व केमिकल स्प्रे करायचो. त्यात मग मी औषधे घेण्यासाठी गेलो होते सावळदबाऱ्याचे साळवे म्हणून कृषी केंद्रावाले, तर त्यांनी सांगितलं बाबा एकदा तुम्ही हे आमचं संजीवनी वापरून बघा. तर त्या थ्रिप्ससारखा अटॅक होता माझ्या पपईला, तर मग त्यांनी त्याच्यासोबत मला हे संजीवनी म्हणून तुमच्या अँपूल दिली. मग याचा आम्ही स्प्रे केल्यानंतर त्या 4 ते 5 दिवसातच जे थ्रिप्सचं मी तुम्हाला एक झाड दाखवतो आता याच्यात आहे, जसं या झाडाचे जसे हे पान झाले आता हे दिसतंय, तर असे बहुतेक झाडावर आमचं झालं होतं.
हां हां बरोबर.
तर याचा स्प्रे केल्यावर 4 ते 5 दिवसात ऑटोमॅटिक ते झाडं खुलले, पानं सरळ झाले, त्याचा आम्हाला चांगला अनुभव आला.
बरोबर.
आता तो एक स्प्रे घेतल्यावर पुन्हा आम्हाला असं दिसायला लागलं. त्याच्यानंतर 15 दिवसांनी पुन्हा आम्ही हा स्प्रे घेतला, संजीवनीचा अँपूल प्लस रिजेंट म्हणून आपल्या थ्रिप्ससाठी, फिप्रोनिल.
हां हां ते पण.
तर त्याच्यामुळे आणि आताही मला लगेचच आता हा स्प्रे मला आता करायचा आहे त्याच्या पुढे. तर या अँपूलचा आम्हाला खूप खरोखर अनुभव आला. हे प्रोडक्ट चांगलं आहे तुमचं.
भाऊ, तुम्ही पण वापर केलेला आहे ना?
हो.
काय नाव आहे तुमचं?
एकनाथ मुंटन जाधव.
तुम्हाला काय अनुभव आला बरं याच्यातून?
नाही, आता शेटनं मारलं म्हणून आम्हाला शेटनं सांगितलं मारा, मारलं म्हणलं, असं काही नाही.
हां, मीच त्यांना ॲडवाईस केलं की बुवा हे मी मारला याच्यामुळे आम्हाला असा फरक पडला.
हा, आमचं.
मग त्यांनी पण मारलं, त्यांना पण अनुभव आले.
हे आपल्या कंपनीचं पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीजचं संजीवनी वापरून तुम्ही समाधानी आहात.
हो हो, अगदी.
इतर शेतकऱ्यांना काय सांगाल दादा, काय या प्रोडक्टबद्दल की वापरायला पाहिजे?
तर आता या आम्ही तुम्हाला याच्यात दाखवल्याप्रमाणे जर तुमचं असं होत असेल तर फास्ट रिझल्ट ह्या संजीवनीमुळे आम्हाला या थ्रिप्ससाठी आलेला आहे. जे आपण पिवळापणा पडतो, काही ते असे पांढऱ्या ट्रेशा होता, पाना वाकडे तिकडे होतात, तर याच्यात हे यांचं जे प्रोडक्ट आहे याच्यात हे सर्व मायक्रोन्युट्रिन सारखे अमिनो ॲसिड हे, हां, हे बरेचसे घटक याच्यात आहे, त्याच्यामुळे फास्ट रिझल्ट याचा आम्हाला आला आहे.
हां हां वाटायला
तरी इतर शेतकऱ्यांनी सुद्धा हे मारायला काही हरकत नाही आणि त्याचे खूप चांगले रिझल्ट येतील.
चला, धन्यवाद.
ओके, धन्यवाद.
आजच पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीशी संपर्क साधा आणि आपल्या शेतासाठी सर्वोत्तम गुणवत्ता अनुभवण्याची संधी घ्या. आमचे उत्पादने तुमच्या शेतीच्या उत्पादनात अधिक चांगले परिणाम देतील. अधिक माहितीसाठी आमच्या वेबसाईटला भेट द्या किंवा आमच्याशी थेट संपर्क साधा. पूर्वी ॲग्रो इंडस्ट्री, आपल्या शेतीसाठी विश्वासार्ह साथीदार.